नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ प्रभात, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारच्या बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. त्यामध्ये शेती कामाच्यासाठी मोठे बैल असतील किंवा खिल्लार खोंड असतील लहान, अशा परत शर्यतीचे खोंड, अशा सर्वांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा, म्हणजे आपल्याला समजेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया बैलांच्या असतील खोंडांच्या, शर्यतीच्या खोंडांच्या किमती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे माय पशु म्हणून ॲप घेऊन आलेलो आहोत. तर बाजारात आता बघायला गेलं तर शेतकऱ्यांची फसवणूक जास्त व्हायला लागली आहे, त्यामुळे हे ॲप शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या ॲपमध्ये तुम्हाला गाई, म्हशी खरेदी विक्री करता येतील मित्रांनो. तर या ॲपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे ॲप माय पशु नावाने आहे, सर्च केलं तरी तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. हे तुम्ही पहिल्यांदा इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP त्यामध्ये व्हेरीफाय करून हे ॲप रजिस्टर करून घ्यायचं आहे. रजिस्टर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन मागेल, ते परमिशन तुम्हाला द्यायचे आहेत. आणि तुम्ही होम पेज बघू शकता, यामध्ये शेतकऱ्यांनी गायी अपलोड केलेल्या आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला गायी खरेदी करता येणार आहेत. आणि तुमची जर गाई सेल करायची असेल तर सेल पशुवर जाऊन गाई किंवा म्हैस निवड करून, जात निवड करून त्याची संपूर्ण माहिती, लॅक्टेशन असेल किंवा मिल्क कॅपॅसिटी असेल, गाईचे वय आणि गाईची किंमत असे भरून आणि गाई किती महिन्याची प्रेग्नेंट आहे हे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर अबाउटमध्ये तुम्ही अजून गाईच्या डिटेल ॲड करू शकता. त्यामध्ये गाईचे वेत असेल किंवा दूध देण्याची क्षमता असेल किंवा किंमतसुद्धा यामध्ये ॲड केली तरी चालेल मित्रांनो. वर पण किंमत तुम्ही ऑप्शन आहे किमतीचा, त्यामध्ये पण किंमत टाकू शकता, यामध्ये पण टाकू शकता. नंतर तुम्ही यामध्ये नमस्कार, कुठलं गाव?
कोरेगाव कुमटे. बरोबर. किती महिन्याचा आहे?
8 महिन्याचं.
8 महिन्याचं. 8 महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. कोरेगाव साताराकडे येत आहे ना कोरेगाव? सातारा भागातून आलेलो आहे, बघू शकताय. काय सांगताय?
काय सांगते 22,000.
22,000 सांगायला. काय अपेक्षा?
18,000 आलं तर देऊ.
18,000 आलं तर द्यायचं. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. 8975 06 09 75. मामा कसा आहे दाताला? दुसरं गाव कुठलं? होय मामा, गाव कुठलं? गाव पलूस. कुठं आलं पलूस?
तासगाव.
तासगावपाशी. बरं बरं. कसा आहे दाताला? दुसरं. खिलारमध्ये कुठलं येतं हे?
काजळी खिलार.
काजळी खिलार.
कपिला म्हणजे
कपिला खिलार. बरं बरं. कशाला चालू आहे आता हे? कशाला चालू आहे?
अवताल चालू आहे.
अवताला शेती कामाला चालू आहे म्हणायला. शेती कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकताय खोंड. काय सांगताय किंमत?
45.
45. फायनल कितीपर्यंत द्यायचं?
फायनल 30 आलं.
30 आलं तर द्यायचं. मोबाईल नंबर सांगा की.
87
87 66 78 15 14.
78 15 14.
बोला.
कसा आहे दाताला?
दुसरा आहे.
दाताला दुसरा आहे. गाव कुठलं?
गाव चिंचोली.
चिंचोली. तुम्ही घेतलंय का ऐकलंय?
आम्ही दिले.
तुम्ही ऐकलंय का? कशाला चालू आहे आता हे?
शे गाडीला चालू आहे, अवताल चालू आहे सगळं.
शेती कामाला.
हा.
शेती कामाला चालू आहे मित्रांनो. दोन दाते व्यवहार झालेला आहे ह्याचा. कितीला दिलं?
शे 50ला दिले.
50,000ला दिले. 50,000ला विक्री झाली. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल 93 22 79
93 22 79 70 01.
70 01.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठलं गाव?
हनुमंतगाव.
हनुमंत गाव. कुठं आलं?
जवळवरती.
जवळच्यावर. बरं बरं. किती आहे याचं वय?
एक 11 महिना आहे.
11 महिन्याचा आहे. 11 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. काय शिकवलं आहे ना सर? काय नाही शिकवलं. बरोबर. काय सांगता याचं? 51,000. काय फायनल कसं द्यायचं? फायनल 35,000पर्यंत देऊन टाकायचं. 35ला द्यायचं आहे मित्रांनो. 11 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय तोंडाला वगैरे. मोबाईल नंबर सांगा की.
91 37
91 37 69 43 32.
42
कसा आहे बाया दाताला? दाताला हा दाताला जुळला आहे. कशाला चालू आहे आता? कशाला चालू आहे?
मला किंवा नांगराला सगळे
शेती कामाला सगळ्या चालू आहे. गाव कुठलं?
गाव विठलापूर.
विठलापूर. कुठं आलं?
हा आटपाडी.
कुठं आलं? आटपाडी. बघू शकताय मोठ्या मापाचा बैल आहे, दाताला जुळलेला आहे मित्रांनो. काय सांगताय?
ह्याचं 60,000 रुपये.
60,000. काय फायनल कसं सोडायचं?
फायनल 50 आलं तर.
50ला सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
76 20 46 52 12.
76 20 46 52 12. ठीक आहे. मोठ्या मापाचा बैल आहे, बघू शकताय. शेती कामाला चालू आहे. हो, कसा आहे दाताला बैल? बैल दाताला कसा आहे?
संपला.
दाताला संपलाय. गाव कुठलं?
आटपाडी.
आटपाडी. कशाला चालू आहे आता ही?
शेतीला चालू आहे की, ऊसात चालू आहे, गाडीला चालू आहे, सगळ्या.
शेती कामाला गाडीला सगळ्याला चालू आहे काय? बरं बरं. बघू शकताय मित्रांनो, दाताला संप, मोठ्या मापाचा बैल आहे, शेती कामासाठी चालू आहे. काय सांगताय याची किंमत?
70,000.
70. फायनल कुठपर्यंत सोडायचा?
फायनल 65ला सोडायला.
65ला सोडायचा. मोबाईल नंबर सांगा की.
95 0 35 38
95 0 35 38 490.
490.
गाव कुठलं? आटपाडी. नमस्कार. कुठलं गाव?
आबीसीवाडी.
आबाईजीवाडी.
आबीसीवाडी.
आभिशीवाडी. कुठं आलं?
हे पार आहे पड्याला डिस्कल पार आहे ना.
डिस्कळ पार त्या पलीकडं. बरोबर. किती महिन्याचा आहे? वर्षाचं. किती सांगताय किंमत?
दिलाय.
दिलाय? कितीला दिलाय?
दिला 16,000.
16,000 रुपयाला. 16,000ला विक्री झालेलं वासरू आहे मित्रांनो, बघू शकताय. 16,000ला विक्री झालंय. मोबाईल नंबर सांगा की.
70 58 66 82 90.
70 58 66 82 90. पलीकडली बैल तुमच्याकडली जाय की?
नाही नाही बस.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठलं गाव?
करमाळा तालुका कोर्टी.
करमाळा तालुका कोर्टी. बरोबर. कसे आहे जोड दाताला?
6-7.
सहा सहा दात. कशाला चालू आहे आता?
कशाला चालू आहे शेती?
शेती कामाला. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैल आहे ती. सहा सहा दात दोन्ही पण शेती कामाला चालू आहे ती. काय सांगताय जोडीचं?
80-85 बोलते.
80-85. द्यायची कुठपर्यंत?
70ला मागतात.
70ला मागते ती, मग द्यायची कितीपर्यंत?
75 पर्यंत द्यायची.
75 पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
94 20 35
94 20 35 98 61.
98 61.
बया किती महिन्याचा आहे?
की 9-10 महिन्याचे.
9-10 महिन्याचा. 9-10 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. गाव कुठलं बाया? बीड. बीडवरनं आलेला आहे. 9-10 महिन्याचा खोंड आहे. घेतलंय काय तुम्ही? यांनी घेतलेलं आहे 9-10 महिन्याचं. कितीला घेतलं?
35,000 रुपयाला. कसे इथून घेतले? पुढं पुढं कशाला वापर करणार आहे? शर्यतीसाठी घेतले. शर्यतीसाठी घेतले खोंड मित्रांनो. कितीला? 35ला घेतले का? 35,000ला. मोबाईल नंबर सांगा की.
90 49 38 61 69.
90 49 38 61 69. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजार कव्हर केलेला आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.